अंगणवाडी अधिकारी निस्ता डोळ्याला मस्त साप चालतस म्हणे अंगणवाडीना बाया सांगते.
या मधमा या ना, कोण कोण आहे तुम्हाला सेविका कोण आहे?
अंगणवाडीना काम. मुख्यमंत्रीले बिन बटाचे टाक दे आज फोटो. मना येणार टाक लागे ते मी टाकस, तुम्ही बी आताच ते. ते काय वेल्हाणे ग्रामपंचायतना काम. अंगणवाडी मा इतला खड्डा आहे त्याच्या. अधिकारी वाटा का सरपंच डोळ्याला बटेले. देखा या घुसासना.
सरपंच बोला ना, सरपंच.
पोरेसना काही जीवहानी जाई तर जबाबदार कोण रे? देखा साहेब तुम्ही आई. देखाओ.
अधिकारी येत असते नाही यार.
हात येतात ना रे. एक साईड ते नाही फेरणार लोकेसले. काढा, काढ, काढ. देखाओ या फरशा, देखाओ या घुसा, मुंगा, साप, इचू. चालू आहे, लाईव्ह चालू आहे ना?
मग चालू आहे ना.
कलेक्टर लोक दिस चालू आहे बरं का? हा. त्यांच्या मध्ये रिकामा आहे, मन पाहतो ऐका, अर्जंट कर दे आज.
चालेल, चालेल.
घरकुल ते पाईपलाईन बट मी टाकत आज. आणि आटे गाव मा.
चल.
देखाओ, पायरी देखा, पायरी देखा. देखाओ गटार, अंगणवाडी, दोन्ही अंगणवाडीसमा या गटारीसमा पाणी आहे. देखा या अंगणवाडीसना दशा.
ओ बाबा, पोरे आई अंगणवाडी देखे का तुम्ही?
जबाबदार तुम्ही राहतास.
आता
जे कलेक्टर लोक टाका बट अंगणवाडीसना. काय काम कर, आटला काम सांग माले. क्या बट? हाई काम सांग माले फक्त. हाय फुटी घेत कराय, कराय, चार ट्रॅक्टर माती येत.